आपल्या पाल्याला जवळच्या आणि सर्वात चांगल्या शाळेत शालेय शिक्षण उपलब्ध करून द्यावं अशी सर्वच पालकांची इच्छा असते. यासाठी पालकांना विविध प्रकारे शाळांचा शोध घ्यावा लागतो. भविष्यात पालकांची ही चिंता दूर होणार असून राज्यात शिक्षण देत असलेल्या शाळांच्या ठिकाणाबाबत संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांकडून महास्कूल जीआयएस मोबाईल ॲपच्या माध्यमातून शाळेबाबतची सविस्तर माहिती उपलब्ध करून दिली जाणार आहे. पालकांना परिसरातील शाळांची संख्या, शाळेचे माध्यम, तेथील सोयी सुविधा, सुरू असलेले वर्ग, शाळा कोणत्या मंडळाशी संलग्न आहे इत्यादी माहिती आता सहज उपलब्ध होईल. तसेच शाळांच्या योग्य नियोजनासाठी शासनाला देखील याचा उपयोग करता येणार आहे. Maharashtra Remote Sensing Application Centre म्हणजेच MRSAC कडून शाळांच्या छायाचित्रासह जिओ टॅगिंग करण्यासाठी महास्कूल जीआयएस हे मोबाईल ॲप विकसित करण्यात आले आहे. शाळेची युडायस प्लस पोर्टलमध्ये भरलेली माहिती यामध्ये दिसेल. त्यानंतर शाळेचे जीआयएस लोकेशन म्हणजेच लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड कॅप्चर करून शाळेचं नाव व इमारत दिसेल असे फोटो, तसेच शाळेतील स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी इत्यादींचे फोटो सबमिट करायचे आहेत.